नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurlap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. कुरळप पोलीस ठाणे हद्दीत दोन ठिकाण दिवसाढवळ्या चोरी, रस्त्याकडेची घरे चोरट्यांच्या रडारवर. जक्राईवाडीमध्ये 7 तोळ्याचे दागिने व रोख रक्कम 4000, तर लाडेगावमधून अडीच तोळे सोने व रोख 35,000 रुपयांची चोरी. कुरळप पोलिसांकडून शोधमोहीम सुरू. सुनील बळवंत गायकवाड, राहणार जक्राईवाडी, तालुका वाळवा यांचे इस्लामपूर चिकुर्डे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या पश्चिम दिशेला राहते घर आहे. आज बुधवार दिनांक 12 रोजी सकाळी 9 वाजता गायकवाड हे घराला कुलूप घालून शेतात काम करण्यासाठी गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी सकाळी 9 ते 11 वाजण्याच्या दरम्यान घराचे कुलुपासह कडेकोयंडा तोडून आत प्रवेश केला व कपाटातील साड्या विस्कटून 7 तोळ्याचे सोन्याचे दागिने व 4000 रोख रक्कम चोरून नेले. 11:30 वाजता सिलेंडर गॅस गाडी आल्याने गायकवाड हे शेतातून घरी आले. गडबडीत लॉक काढण्यासाठी गेले तर कडेकोयंडा हातात आला. आत जाऊन पाहिले असता कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या दिसून आल्या. गायकवाड यांनी कपाटात पाहिले असता 7 तोळे दागिने चोरून नेल्याचे उघडकीस आले. तर जक्राईवाडीपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लाडेगाव येथील रामराव तुकाराम पाटील यांच्या वशी शिराळा जाणाऱ्या मुख्य रस्त्याकडेला असणाऱ्या घरातील कपाटातील अडीच तोळे सोन्याचे दागिने रोख 35,000 रुपयांवर सुद्धा चोरट्यांनी डल्ला मारला. रामराव पाटील हे सकाळी कुटुंबियांसोबत एका लग्नाला गेले होते. परत आल्यावर घरात अस्ताव्यस्त पडलेले साहित्य पाहून कपाटात पाहिले असता रोख रक्कम व दागिन्यांची चोरी झाल्याचे समजले. सदर दोन्ही घटनेची माहिती कुरळप पोलीस ठाण्याला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस कॉन्स्टेबल राहुल पाटीलसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र जक्राईवाडी व लाडेगाव येथील दोन्ही घरांभोवती श्वान घुटमळत राहिल्याने माग सापडला नाही. सुनील गायकवाड व रामराव तुकाराम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुरळप पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
मी सुनील बळवंत गायकवाड, राहणार जक्राईवाडी. माझ्या घरी आज चोरी झाली. तरी मी शेतात गेलो असताना काम करण्यास आणि घरातील पण माझ्याबरोबर शेतात आले होते आणि आम्ही 9:30च्या दरम्यान शेतात गेलो आणि मोटर वगैरे चालू केली आणि मी नंतर लगेच परत आलो. 11 वाजता आलो आणि घरी बघितलं तर माझा कडी कोयंडा उचकटून चोर आत शिरले होते आणि त्यांनी चोरी केलेली आहे. आणि ही माझ्या निदर्शनास आल्यावर मी कुरळप पोलीस स्टेशनला कंप्लीट केली आहे. तरी माझं 7 तोळे दागिने आणि चांदीचा ऐवज थोडा गेलेला आहे आणि रोख रक्कम 4000 रुपये गेली. तरी मी पोलीस स्टेशनला कंप्लीट केली आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.